पेठवडगावमधील पँथर गणेशा मंडळाने उभा केलेला बारा ज्योतिर्लिंग देखावा दर्शनासाठी खुला. पँथर गणेशा मंडळाने गणेशोत्सवनिमित्त उभा केलेला भव्य असा बारा ज्योतिर्लिंग देखावा सर्व गणेश भक्तांसाठी व नागरिकांसाठी खुला करण्यात आला असून सर्व गणेश भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले. दरवर्षी पँथर गणेशा नवीन कला जोपासून संपूर्ण परिसरात काहीतरी नवीन पौराणिक देखावा करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातून अनेक गणेश भक्त या ठिकाणी सेटअप पाहण्यासाठी येत असतात. दरवर्षी डी जे मिरवणूक व इतर गोष्टींना फाटा देत अगदी धार्मिक वातावरणात व पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणारे मंडळ म्हणून पँथर गणेशा मंडळाची ओळख आहे.